पार्टी महासचिव आशुतोष येरेलू. तर आज अ, आपण अ, विश्रांतवाडी पोलीस चौकीला सदरील भाऊ तुषार साठे यांचं एक अ, कौटुंबिक प्रकरणासाठी आपण आलो होतो. तर अ, थोडक्यामध्ये सांगा, तुमची प्रक्रिया काय, काय तुम्हाला त्रास झाला होता आणि तुम्ही आमच्यापर्यंत आला निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे?
त्या पूर्वीपासून खूप मला त्रास होता. तर मी चौकीमध्ये पण आलतो, तर आम्हाला सहकार्य करत नव्हते. माझे पप्पा ते चौकीमध्ये पण पोलीस कंप्लेंट घेत नव्हतं आमची. आमच्या घरच्यांना मी थांबून ठेवलं होतं. तर यांना भेटलो, तर यांनी आलं तर आमचं सगळं सॉल्व्ह झालं आणि आम्हाला न्याय भेटला.
तर अ, निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या बद्दल तुम्हाला दोन शब्दामध्ये काय मांडायचं मांडा.
नाही, खूप यांचे खरंच खूप मोठं आभार झाले आम्ही त्यांनी आमच्यातर्फे बोलले म्हणून आणि खूप आम्हाला चांगलं वाटलं की आमच्यासाठी आले आणि आम्हाला सहकार्य भेटलं आणि न्याय पण भेटला.
सहकार्य.
खूप यांचे धन्यवाद.
वंदे मातरम.